माण तालुक्यामध्ये म्हसवड आहे.
म्हसवड आहे.
म्हसवडमध्ये जयकुमार गोरेंचाच वर्चस्व आहे, परंतु तेही अडचणीत सापडलेले आहेत.
हो.
त्यांचे अनेक प्रकरणं येत आहेत सगळे.
हम्म.
आता त्या भगिनीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी नाक खुपसून <laughs> तिच्याविषयी काही अभद्र बोलले, अभद्र बोलले नाहीत, परंतु तिच्या चारित्र्य हनन होईल अशा पद्धतीने बोलले, आरोप केलाय.
हा त्यां हं. चारित्र्य हननाचा असा त्यांच्यावर आरोप केला जातो. हा.
त्याच्यानंतर पोलिसांचा अगदी भयानक पद्धतीने ते गैरवापर करतायत. मला तर माझ्यासारख्या एका मुंबईतल्या पत्रकारावर इथं खोटे गुन्हे <laughs> दाखल केलेले आहेत आणि असल्या अनेकांवर ते गुन्हे दाखल करतायत. त्यावरून त्यांच्यावर टीकेची झोड अख्ख्या महाराष्ट्र उठवतोय. परंतु ही जे मतदारापर्यंत पोहोचवायला पाहिजे, ही जी काही दंडेली आहे, जंगलराज आहे, ते मतदारांच्या डोक्यात घालण्या इतपत विरोधी पक्ष मजबूत आहे का आणि त्यांना त्यात यश मिळेल का?
तुम्ही म्हसवडचं जर बघितलं तर म्हणजे माण तालुक्याचंच एकूण तर बरेचसे असे अंग चोरून काम करणारेच नेते जास्त मंडळी तुम्हाला बघायला मिळतात.
हा. हम्म. हम्म. बर. <laughs>
त्यांना म्हणजे जरी विरोधी पक्षात असले, विरोधी असले तरी ते नावाला विरोधी आहेत
अच्छा.
असं मला वाटतंय.
हो हो नाही नाही बरोबर.
हा, म्हणजे मी काय त्यांच्या व्यक्तिगत मी
तुम्ही साहेब स्पष्ट बोला. आपण पत्रकार आहोत, आपण आपले विचार स्पष्ट मांडले पाहिजे.
मला काय त्यांना त्यांच्या घरी जाऊन चहा प्यायचा नाही आलं तर मी बोललो.
हा बरोबर. आणि नावं घेऊन बोला, नावं घेऊन बोला उलट आणखीन.
हे मी तुम्हाला सांगतो ना, नावं घेऊन सांगतो.
हा
हे बघा, दिवसा एक आणि रात्री एक करणारातले तुम्ही मी नाहीये.
बरोबर.
त्यामुळं
थोडस सर.
हा दिवसा एक रात्री एक करणारे आपण नाहीये.
हा बरोबर.
त्यामुळं तिथं जे राजकीय पक्षाची लोक आहेत, विरोधी आघाडीतली लोक आहेत, म्हणजे महाविकास आघाडी ज्याला म्हणतात, त्या महाविकास आघाडीत आता विधानसभेच्या वेळेला, निवडणुकीच्या वेळेला किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जे एकत्रित होते सगळे, त्यांच्यातच आता फाटाफूट झालेली आहे.
हो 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 फाटाफूट झाले.
उदाहरणार्थ उदाहरणच घ्यायचं झालं तर कुकुडवाडमधनं जे उभे राहू इच्छित होते किंवा जिल्हा विधान परि विधान सभेला जे उभे राहू इच्छित होते ते आपले पत्रकार मित्र Anil Desai हे आता अजितदादांच्या पक्षात गेलेत.
हम्म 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 हो हा हा Anil Desai. हो बरोबर.
त्यावेळेला ते कोणाचा प्रचार करत होते? प्रभाकर देशमुखांचा प्रचार करत होते.
प्रभाकर यांचा, घारगेंचा.
हा, प्रभाकर घारग्यांचा, देशमुख, सॉरी, प्रभाकर आयत्या वेळेला काढून घेतलं काढून घेतलं आणि प्रभाकर घारगेंना दिलं.
हो हो ते देशमुखांचा आयत्या वेळी तिकीट मिळालं. हा हा हो
त्यामुळे त्यांचा प्रचार करत होते.
बरोबर.
त्यांची ह्या निवडणुकीत नाही म्हटलं तरी कुकुडवाड हा म्हसवडला जवळ असणारा त्याचा काहीतरी लोक त्याच्यावर, परंतु तेच अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या पक्षात गेले.
हम्म हम्म हो हो
विरोध राहिला का त्यांचा? नाही राहिला.
नाही.
Prabhakar Deshmukh नाही म्हटलं तरी आता ते असं म्हणायला लागलेत, संस्था बरी ना आपण बरी, कारण त्यांची चौकशीमध्ये लागली होती.
हम्म बरोबर आहे. माझ्या प्रकरणात मी नाव मला मी ते रामराजे आणि Prabhakar Deshmukh यांचं नाव घ्या म्हणून मला तो तिथलाच पोलीस अधिकारी म्हसवडमध्ये आता जो निवडणुका घेणार आहे त्याच्या तिथं होतील तोच अक्षय सोनवणे मला म्हणला होता तुम्ही नाव घ्या नाहीतर तुमच्यावर मोका लावू.
अहो तुमच्या प्रकरणात फलटणमध्ये हा त्यामुळं हा हा असे जर अधिकारी पोलीस अधिकारी असतील, असे जर महसूल खात्यातले अधिकारी असतील, असे जर सहकार खात्यातील अधिकारी असतील तर ते सर्वसामान्य विरोधकाच्या बाजूने असतील का सत्तारूढ आमदाराच्या किंवा मंत्र्याच्या बाजूने असतील तर निश्चितपणे ते मंत्र्याच्या बाजूने असतील.
हम्म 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 हो, बदली होईल पण त्यांची कदाचित तक्रार कोणी केली तर
त्यामुळं नाही म्हटलं तरी लोक तक्रार कुणी केली तर, पण तक्रार कोण करणार ते?
तर करतील नाही करतील ना, मी स्वतः करणार आहे.
हा तुम्ही केली तर परत बा
कारण मी स्वतः करणार आहे, मी करणार आहे. आता मुंबईला गेलो इथनं की मी त्या अक्षय सोनवणेची तक्रार करणार आहे आणि ते फोटोच देतो ना त्याचे Jaykumar Gore बरोबर.
नाही. अशा भ्रष्ट अधिकाऱ्याची जर जो एखाद्या लोकप्रतिनिधीच्या घरचा गडी असल्यासारखा जर वागत असेल तर त्याच्याबद्दल जरूर तक्रार केली पाहिजे.
हो, केली पाहिजे. हो
कारण तक्रार करतोय म्हणजे आपण आपल्याला न्याय मागतो, त्याचा आपला काय बांध रेटायचा नाही, त्याचा आपला काय बांध रेटायचा नाही, त्याच्या
हो, बरोबर आहे, बरोबर. हा, नाही आपण न्याय यासाठी मागणार आहे की बाबा बिचाऱ्या कोणाला तरी एखाद्या मतदाराला, एखाद्या सामान्य व्यक्तीला, लोकशाहीत जी लढाई लढणार कोणी पत्रकार असेल माझ्यासारखा दुसरा, कोणाला तरी उचलून देणं, तिथं जबरदस्तीने नेऊ नये, मारहाण करू नये, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नये इलेक्शन काळामध्ये.
त्रास होऊ नये. हम्म
आणि त्या मंत्र्याचे म्हणजे ते पोलीस तो जर असेल तिथं तर ते पोलीस ठाणे म्हणजे त्या मंत्र्याचा एक प्रचार केंद्रच असणार आहे ते.
येस येस येस
आणि ते पोलीस खातं म्हणजे अख्खे ते त्यांचे कार्यकर्त्याप्रमाणेच वागणार आहे, त्यामुळे तो तिथं नसणं गरजेचं आहे.
येस
परंतु मूळ मुद्द्यावर येऊया आपण. मूळ मुद्दा भडकटला.
हो
जे तिथले जे विरोधी नेते आहेत, तुम्ही अनिल देसाईंबरोबर बोलला, प्रभाकर देशमुखांचा विषय अर्धाच राहिला ते, आणि मग बाकीचं अजून थोडं कंटिन्यू करू.
हा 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 Prabhakar Deshmukh हे आता शिक्षण संस्थेचे एका मॅनेजिंग काउन्सिलवर आहेत, त्यामुळं ते नाही म्हटलं तरी एक पाऊल मागं घेत आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे. हम्म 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 बरोबर.
असं पुढं होऊन दम म्हणजे रेटून पुढं नेणं हे त्यांच्या स्वभावात नाही.
हम्म बरोबर. नाही.
म्हणजे मला त्यांच्याबद्दल काय आक्षेप नाही, परंतु त्यांच्या स्वभावात ते नाही.
हो हो बरोबर.
त्यांचा स्वभावच मुळात असा आहे की प्रशासकीय अधिकाऱ्याच्या चौकटीत राहून त्यांनी वरिष्ठ पदावर काम केलंय, त्यामुळं रेटून नेऊन काहीतरी बोलले किंवा काहीतरी काम करणे किंवा एखाद्या रस्त्यावरच्या लढाईत ते नस नव्हतेच.
हो हो हा हो ते रस्त्यावरची लढाई वगैरे ते नसतात. हा
त्यांना खुर्चीत बसून जेवढं म्हणून सीन म्हणजे आपल्या श्रीनिवास पाटील साहेबांसारखं सीन put it again असं शेरेबाजी कागदावर करण्यासारखे त्यांचं हे आहे.
हा हा. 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 हम्म.
म्हणजे श्रीनिवास पाटलांचा मी नाव एवढ्यासाठी घेतो की ते जरी असे जरी हे म्हणत असले तरी त्यांचं मात्र सर्वसामान्यांची नाळ होती, त्यांची सर्वसामान्यांची नाळ होती.
बरोबर.
त्यामुळं ही नाळ यांची आहे का तर त्यांच्या तुलनेत तर शंभर टक्के दिसत नाही मला नाळ.
हम्म. अच्छा.
त्यामुळं प्रशासकीय चौकटीत राहून विभागीय कमिशनरपर्यंत ह्यांनी काम केलेलं आहे Prabhakar Deshmukh साहेबांनी.
हम्म. हा.
त्यामुळे त्यांना प्रशासकीय न्याक माहिती आहे, परंतु रस्त्यावरची लढाई लढणं किंवा रस्त्यावर उतरून
बरोबर. हम्म. हो. हो. लढणं.
दोन हात करणं हे त्यांच्या स्वभावाच्या दृष्टीनं स्वभावात नाही, त्यामुळं ते त्या दृष्टीनं माग आहे.
हा. बरोबर. हम्म. बरोबर.
आता तिथले लोकप्रतिनिधी पैलवानच, त्यामुळं कुस्त्यांचं सुद्धा मैदान माहिती आहे त्यांना, रस्त्यावरचं मैदान माहिती आहे, अधिकाऱ्यांना वेठीस धरणं माहिती आहे, अधिकाऱ्यांकरवी आपली कामं करून घेणं माहिती आहे.
हम्म. हो, हा. होय. हो. हो. हो.
त्यामुळं त्यांच्याबद्दल काय, ती त्यांची पद्धत आहे, ती त्यांच्या कामाची पद्धत आहे.
हा. हा. बरोबर. हो, पद्धत आहे. हो. आणि ते
त्यामुळे त्यांच्या कामाच्या पद्धतीत ते बदल करणार नाहीत, म्हणजे काही झालं तरी बदल करणार नाहीत हे आतापर्यंत.
नाही येत. हो. हो. आणि ह्या कामासाठी देवेंद्र फडणवीसांचाच त्यांना वरद असतंय, त्यामुळे बदल करायचा विषयच नाही.
हा, त्यामुळं काय विषयच नाही. त्यामुळं काय त्याच्यावर काय बोलणं म्हणजे बोललं तरी काय त्याच्यात फरक पडणार नाही.
हं. बर.
त्यामुळं गोरे साहेबांना महा म्हसवड नगरपालिका मध्ये सक्षम विरोधी गट ज्याला म्हणतात, म्हणजे आता उदाहरणार्थ महादेव जानकरांनी डरकाळी फोडली.
हं. हं. हो, तो नाही. हो. हो.
महादेव जानकरांनी परवा बच्चू कडूंच्या नेतृत्वाखालच्या आंदोलनात नागपूरला जाऊन कसा फडणवीस सत्तेवर राहतोय तेच बघतो असं म्हणून डरकाळी फोडली.
हं. हं. हं.
परंतु त्यांच्या होम ग्राउंडवर त्यांच्या होम ग्राउंडवर जानकर साहेबांना आता दोन चार जे त्यांचे वार्ड आहेत ते उमेदवार मिळतील,
हं. हं. हो. हो.
उमेदवार मिळतील, पण ते सक्षमपणे त्यांच्याच बाजूने राहतील असं नाही,
बरोबर. हं.
ते राहावेत त्यांच्या बाजूने.
बरोबर.
म्हणजे विरोधक चार असले तरी चालतील, परंतु ते सक्षम पाहिजेत.
हो, मात्र. हो.
परंतु ह्या सगळ्या ह्याच्यावर कच खाऊ धोरण सध्याच्या विरोधकांनी सगळीकडेच घेतलेलं मला दिसतंय.
हं. हं. घेतलं. बरोबर. आता मग
अगदी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी, म्हणजे आता प्रदेश
आपण म्हसवडचा बोलत असताना शरद पवारांच्या गटाचा थोडासा चर्चा करू की तिथं आता ते अभयसिंह जगतापांना पुढं आणतायत शरद पवार,
हा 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 जगताप, हो, तरुण आहे,
तरुण आहेत. हा, तर त्यांचा काय म्हणजे ते आणि त्यांच्याकडे सूत्र दिल्यानंतर हे पहिलंच इलेक्शन तिथं होतंय म्हसवडमध्ये, काय प्रभाव पाडू शकतील असं वाटतंय तुम्हाला?
हा, तरुण रक्त आहे, तरुण रक्त आहे, तरुण जरा असा ह्याच्यात तावा तावाने बोलतोय, परंतु जुने कार्यकर्ते, जुने पदाधिकारी, जुने नेते त्यांना कितपत सहकार्य करतात हेही बघितलं पाहिजे.
हम्म. हा. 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 अच्छा अच्छा
कारण आत्ताच्या सगळ्या ह्याच्यावरनं जर बघितलं तर पवार पक्ष, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधली जुनी नेते मंडळी, जुनी खोंड खोडं म्हणतात त्याला, जुनी खोडं जुनी खोडं, ही जुनी खोडं आपला स्वभावही बदलायला तयार नाहीत आणि आपल्याबरोबर नव्यांना घ्यायलाही तयार नाहीत, अशी एकूण वातावरण आहे.
हम्म. खोड, जुनी खोड. हा. हम्म. तयार. बर.
परंतु Abhay Jagtap यांनी, म्हणजे जसं राहुल गांधींनी आता त्यांच्या पक्षातल्या काही जुन्या नेत्यांना जे आपला ऐकतच नाहीत अशांना हळूहळू हळूहळू बाजूला केलंय, तसं पवार साहेबांकडं तरुण हे आशास्थान म्हणून बघतात.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं अभयसिंह जगतापांना त्यांनी फुल फ्लेज काम करायला दिलं तर ते नक्की इथं त्यांना चांगल्या प्रकारे श्रेय द्यायला देतील.
हो. हम्म. बरोबर.
कारण नाही म्हटलं तरी काही लोक त्यांना आतून गोरेंच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल आक्षेप असणारी किंवा नाखुश असलेली माणसं, नेते मंडळी हे अभयसिंह जगतापांना नाही म्हटलं तरी आतल्या अंगानं मदत करतील असं मला वाटतंय.
वाटतंय. त्याच्यात अजित पवार अजित पवारांचा जो गट आहे तो कुणी कुठली कुठे झुकलेला असेल?
हां,
म्हणजे तो अं, जयकुमार गोरेंकडे झुकेल की शरद पवारांच्या गटाबरोबर जुळवून घेईल? काय वाटतंय तुम्हाला? कारण हे सगळेच अजित पवार गट काय किंवा शरद पवार गट काय, यांचा शत्रू एकच आहे, Jaykumar Gore.
तो एकच त्यामुळंच मी सांगतोय की त्यामुळंच तरुण नेतृत्वाला जर संधी दिली ह्यांनी Abhay Jagtap यांना तर अजित पवाराचा गट नक्कीच त्यांना मदत करेल.
हम्म.
कारण नातेसंबंध जर लक्षात घेतलं तर Anil Desai आणि Abhay Jagtap यांचे घरातले कुटुंब कौटुंबिक नातेसंबंध आहेत आणि कुणीही राजकारणासाठी असे कौटुंबिक नातेसंबंध फारसं टोकाला नेत नाही.
बरोबर. अच्छा.
आणि त्यांचा एक शत्रू आहे तो राजकारणातला शत्रू म्हणजे गोरे, यांना ते चितपट करण्याच्या पद्धतीनं ह्यांना मदत करू शकतात, यांना मदत करू शकतात, एवढं मात्र नक्की आहे.
हो. बरोबर. बरोबर.
यस, धन्यवाद.